नमस्कार, Shrisha Nikam YouTube चॅनलमध्ये मी श्रीषाची मम्मी तेजस्वी तुमचं स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आले आहे तो म्हणजे स्किनचाच. जसं की आता गौरी गणपती येतच आहेत आणि आपल्याला कसं घरातली कामं असल्यामुळे पार्लरमध्ये जाणं तर होत नाही, घरातली कामं आवरता आवरताच कसा वेळ निघून जातो हे लक्षात सुद्धा येत नाही आणि बघता बघता गौरी गणपतीचं आगमन होतं सुद्धा. तर मग अशा वेळी आपल्या स्किनवर ग्लो येण्यासाठी आपण काय करावं हे मी तुमच्या बरोबर आज शेअर करणार आहे. तर आज आपण स्किनवर जो ग्लो आणणार आहे तो आणणार आहे फक्त टोमॅटोने. आज जो आपल्या चेहऱ्यावर ग्लो येणार आहे, जी मी तुमच्या बरोबर होम रेमेडी शेअर करणार आहे ती आहे टोमॅटो. त्याचबरोबर आपल्याला लागेल थोडीशी साखर, थोडासा मध आणि थोडीशी कॉफी. तर ह्याचा उपयोग करून आपल्या स्किनवर आपण कसा ग्लो आणणार आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. चला तर वेळ न घालवता आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया. तर आता हे जे टोमॅटो आहे ते मी थोडंसं कापून घेते. आता हे जे आपण अर्ध करून घेतलेलं टोमॅटो आहे ते थोडंसं असं प्रेस करून घेऊया, म्हणजे ह्याचा असा ज्यूस तयार होईल. न कळतचं प्रेस करून घ्यायचंय. ह्या प्लेटमध्ये अशी थोडीशी साखर घेतलेली आहे, म्हणजे अर्धा चमचा. आणि आता हे आपल्याला असं साखरेमध्ये डीप करून घ्यायचंय आणि ह्याने आपल्याला आता स्क्रब करायचा आहे. म्हणजेच आपण याने टोमॅटो पासूनच फेशियल करणार आहे. जसं की आता ही स्टेप 1 आहे आपली आणि स्टेप 1 मध्ये आपण स्क्रब करणार आहे. तर अशी टोमॅटोला मी आता साखर लावून घेतलेली आहे आणि मी चेहरा तर स्वच्छ धुवून घेतलेलाच आहे. तर आता मी याने स्क्रब करायला चालू करते आणि हा स्क्रब आपल्याला 2 ते 3 मिनिटच करायचा आहे, जास्त वेळ करायचा नाही. चला तर सुरुवात करूया. तर अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या चेहऱ्यावर हा स्क्रब करून घ्यायचा आहे. तर आता जवळजवळ मी 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित हा स्क्रब करून घेतलेला आहे आणि स्क्रब करताना एकदम हलक्या हाताने आपल्या चेहऱ्यावर स्क्रब करायचा आहे, जोरात रब करायचं नाही, एकदम फोलार हाताने आपल्याला स्क्रब करायचा आहे. आता हा स्क्रब झालेला आहे. आता मी हा स्वच्छ धुवून येते. आता मी जो स्क्रब केला तो स्वच्छ धुवून आले आहे. आता आपल्याला दुसरी स्टेप करायची आहे, म्हणजे हा जो फेशियल आहे तो आपल्या 3 स्टेप मध्ये होणार आहे. आपली एक स्टेप झालेली आहे. तर आता आपण काय करूया, ह्या टोमॅटो मधला आपण अर्धा टोमॅटो कापून घेऊया, कारण असा गोल कापला तर तो चेहऱ्यावर व्यवस्थित लावता येणार नाही. तर मी हा असा अर्धा कट करून घेतला. ह्या टोमॅटोच्या आता तुकड्यावरती म्हणजे हा जो मी थोडासा काप काढून घेतला आहे त्यावर थोडासा मध घालूया, म्हणजे एकदम पाव चमचा, आपल्याला जास्त पण म्हणजे गोष्टी खराब होतील, वाया जातील एवढ्या वापरायच्या नाहीयेत, कारण आपल्या चेहऱ्याला केवढं लागतं तेवढंच. चला आता ह्याने आपल्या चेहऱ्याला मसाज देऊया आणि हा जो मसाज आहे तो आपल्याला बराच वेळ चेहऱ्याला द्यायचा आहे, म्हणजे जसं की एक 5 ते 7 मिनिटं किंवा जास्तीत जास्त 10 मिनिटं तुम्ही एवढा वेळ देऊ शकता. चला तर मी आता मसाज करून घेते.
तर आता चेहऱ्याला मगाशी स्क्रब करून झाला. आता आपण चेहऱ्याला मधाने आणि टोमॅटोने मसाज केला. मसाज करताना टोमॅटोचे हाल झाले आहेत, म्हणजे टोमॅटो छान चेहऱ्यावरती पसरला आहे, ते सुद्धा हलक्या हाताने. ते असं पूर्ण पातळ झालेलं आहे. तर जवळजवळ मी एक 7-8 मिनिटं आता केलेलं आहे. तुम्ही 10 मिनिटं केलं तर नक्कीच चालेल. आता हा अजून एक जो काप राहिलेला आहे टोमॅटोचा शिल्लक, जसे की पहिला आपण स्क्रबला वापरला, दुसरा आपण मसाजसाठी वापरला आणि आता आपल्याला चेहऱ्यावरती मास्क तयार करायचा आहे. म्हणजेच कोणताही फेशियल करताना शेवटची जी स्टेप असते ती तिसरी स्टेप म्हणजे चेहऱ्याला लेप लावणे किंवा एक पॅक लावणे. तर तो आता करणार आहे आणि तो करणार आहे कॉफीनं. तर ह्याच टोमॅटोच्या तुकड्यावरती आपल्याला थोडीशी कॉफी टाकायची आहे. चला तर बघूया. आपल्याला एवढी पाव चमचाच कॉफी लागणार आहे, ती आपण आता ह्या तुकड्यावर टाकूया टोमॅटोच्या. आणि आपल्याला आता ही जी अशी प्रेस करून घ्यायची इथे कॉफी झालं. आपल्याला जसं की पॅक लावल्यानंतर 10 मिनिटं थांबायचं असतं, तसंच आपल्याला हा जो पॅक आपण तयार केलेला आहे ना कोणती वाटी घ्यायला लागली ना काही, फक्त आपण टोमॅटोवरती थोडीशी कॉफी टाकली आहे. आणि हा जो आता आपण टोमॅटोचा पॅक केला आहे तो आपण चेहऱ्यावर व्यवस्थित लावून घ्यायचा आहे फक्त ह्या टोमॅटोच्या साहाय्याने. चला तर आता तो कसा लावायचा ते बघूया. हा पॅक लावून झालेला आहे टोमॅटोचा आणि कॉफीचा. तर इथून गळ्यापासून त्याचा चेहऱ्याला पूर्ण लावून घ्यायचंय आणि आपल्याला 10 मिनिटं थांबायचंय आणि 10 मिनिटानंतर आपल्याला चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचाय. चेहरा स्वच्छ धुवून आलेले आहे. नंतर मी मॉइश्चरायझर सुद्धा लावलेला आहे. आणि जसं की मी प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणते, कोणतीही होम रेमेडी करून झाल्यानंतर चेहऱ्याला मॉइश्चरायझर हे लावायचंच, कारण कुठे ना कुठेतरी आपली स्किन आहे ती थोडीशी ड्राय होतच असते. तर ही होम रेमेडी करताना सुद्धा एक काळजी घ्या. ज्या मी तुम्हाला आता वस्तू दाखवल्या त्यातल्या कोणत्याही वस्तूची जर तुम्हाला ॲलर्जी असेल तर ती लावणं टाळा, कारण हे सांगितलेलं बरं असतं, कारण प्रत्येकाची स्किन सेम नसते. माझ्या स्किनला सूट झालं तसं तुमच्या स्किनला होईल, कारण एखाद्याची स्किन खूपच सेन्सिटिव्ह असते. ही होम रेमेडी तुम्हाला कशी वाटली आणि ही जी होम रेमेडी आहे ती तुम्ही 15 दिवसातून एकदा करू शकता, सारखी सारखी करणं टाळा. चला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जे बाकीचे व्हिडिओ आहेत ते सुद्धा नक्की बघा. धन्यवाद.